मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. तलाठी भरतीचा पेपर आपल्याला बघायचा आहे. झालेला पेपर आहे आणि मला वाटतं तो तुमच्यासाठी महत्वाचा आहे. आता फक्त तलाठीसाठी कामाला येईल का, तर नाही. तलाठी भरतीसोबत इतर ज्या विविध परीक्षा आगामी काळात होत आहेत त्या सगळ्या परीक्षांसाठी मला वाटतं हे मराठीचे प्रश्न आपल्यासाठी उपयुक्त आहे. आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. लेक्चरला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चलो सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, थोडंसं शब्दांवर फोकस आहे. परवशता, परवशता असा शब्द आहे. परवशता म्हणजे काय? या शब्दाचा अर्थ काय? पराधीनता, विश्वास, स्वातंत्र्य, मुक्ती. परवशता म्हणजे काय? बघा बरं, उत्तर द्यावे लागतील. दिसायला सोपं दिसतं पण परीक्षेत गेलो ना, एक एक प्रश्न चुकत गेला की आमचा रिझल्ट जातो, लक्षात घ्या. पराधीनता, दुसऱ्याच्या अधीन असलेला, दुसऱ्यावर डिपेंड असलेला, दुसऱ्यावर अवलंबून असलेला. परवशता किंवा पराधीनता हे दोन्ही शब्द त्या ठिकाणी वापरले जातात. पुढे दगाबाजी या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द बघा बरं. दगाबाजी म्हणजे तीन शब्द हे दगाबाजीचे विरुद्धार्थी शब्द आहे. तीन विरुद्धार्थी नसलेला कोणता? विश्वासघात, विश्वास, इमानदारी, प्रामाणिकपणा. दगाबाजरी, ते गाणं आठवत असेल तुम्हाला. दगाबाजी म्हणजे विश्वासघात, पण तसं नसणं म्हणजे विश्वास असणे, इमानदारी असणे, प्रामाणिकपणा असणे. उत्तर काय? कोणता नाहीये विरुद्धार्थी शब्द? तर विश्वासघात हा नाहीये, तो समानार्थी आहे. तो काय आहे? समानार्थी आहे, लक्षात ठेवा. पहिलं उत्तर तुमचं आलं पाहिजे. पुढे जातोय. कंसातील शब्दाचा वाक्यात योग्य उपयोग करा. समाज आणि शासन या दोघांचा, पुढे म्हटले व्यवस्था समान वाटा असायला हवा. आता काय म्हणणार तुम्ही? व्यवस्था, व्यवस्थाचा, व्यवस्थेला, व्यवस्था तर व्यवस्थित, म्हणजे वाक्य तुमचं व्यवस्थित पूर्ण झालं पाहिजे. समाज आणि शासन या दोघांचा व्यवस्थेत समान वाटा असायला हवा. काय पाहिजे या ठिकाणी? व्यवस्थित, व्यवस्थित म्हणावं लागेल. बघा वाक्यरचनेचा विषय आहे. पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. रंगरेषा व्यंगरेषा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? बघा पुढे असे वेगळे नवीन पुस्तकं तुम्हाला या ठिकाणी दिसतील. रंगरेषा वंगरेषा, बाबा बोरकरांचं, वपू काळेंचं, मंगेश तेंडुलकरांचं, रमेश तेंडुलकरांचं, ऑप्शन मधले सगळे दिग्गज आहे. मग आम्हाला उत्तर देता आले पाहिजेत.
रमेश तेंडुलकर यांचं या ठिकाणी हे पुस्तक आहे, रंग रेषा व्यंग रेषा. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं पुस्तक कोणतं? बघा पाच नंबरचा प्रश्न आणि गाजलेला, हे पाठ असावं, तोंडपाठ असावं. हे तलाठी भरतीला आलेले मराठीचे प्रश्न आहे. हे धर्मादाय आयुक्त, ग्रामसेवक, जीएमसी, डीएमईआर, पशुधन पर्यवेक्षक आगामी काळातल्या सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. काय राष्ट्रीय भजनावली, भजनानंद, भजन सरिता, राष्ट्रकार्य. बघा बरं का, ते काहीतरी एक चांगलं भजन होतं ना, भक्त बनेगी सेना, काहीतरी मस्त होतं ते, जबरदस्त ते, म्हणजे तुम्ही ऐकायला लागले ना ऐकतच राहावं असं वाटतं. राष्ट्रीय भजनावली हे पुस्तक गाजलं होतं त्यांचं. आणि देशभक्तीपर भजन करणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. पुढे पास नापास या शब्दाचा विग्रह ओळखा. बघा हे आपण म्हणतो ना की अरे हे समास, सामासिक शब्द यांचा आमच्या जीवनात कुठे उपयोग होतो. आता मी एक नवरात्रीवर एक पॉडकास्ट ऐकत होतो, नवरात्र म्हणजे नवरात्री का साजरी होती काय, एक मी काल परवा एक पॉडकास्ट ऐकलं. पॉडकास्ट ऐकत जा, माहित ना पॉडकास्ट काय असतं. आता काय झालं, जुन्या काळात आपण पुस्तक वाचायचो, आता बऱ्याच वेळेस आपलं पुस्तक वाचायला वेळ नसतो, आपण कुठेतरी फिरत असतो, कंटिन्यू पुस्तक. मग युट्यूब चॅनलवर मुलाखती, म्हणजे मुलाखतीचा हा नवीन प्रकार आहे पॉडकास्ट, त्याच्यामध्ये माहिती असते, खूप चांगलं डिस्कशन असतं, अभ्यास करून आलेले तज्ज्ञ असतात वेगवेगळ्या विषयांवरचे. मी ऐकलं ते नवरात्र काय झालं, ते मुंबईला एक कार्यक्रम होता, काहीतरी गणेशोत्सवाचा कार्यक्रम होता, त्यामध्ये डॉक्टर आंबेडकरांना त्या ठिकाणी त्यांनी विरोध केला की नको या कार्यक्रमाला इतर नको, जे उच्च वर्ण वर्णीय होते त्यांनी. आणि त्यामध्ये मग प्रबोधनकार ठाकरे सुद्धा त्यांचाही सपोर्ट डॉक्टर आंबेडकरांना, त्यांनी त्या ठिकाणी तर सहभाग घेतला, पण त्यांच्या डोक्यात फिरलं आणि नंतर मग तिथून हा नवरात्रोत्सव जरा जास्त म्हणजे इतर लोक आहेत, मागास बहुजन समाज आहे, त्यांच्यातून हा नवरात्रोत्सव पुढे आला. मग त्याला धार्मिक कारण वेगळं आहे, पण थोडंसं ते सामाजिक कार्य कारण ते सुद्धा आहे. पास नापास कसा विग्रह कसा करणार? विग्रह म्हणजे फोड. पास नाही तो, पास नाही नापास नाही, पास आणि नापास, पास किंवा नापास. बघा बरं, उत्तर द्यावं लागेल. कसं कसं फोडणार याला? पास नाही तो, हे जमत नाही, आणि तर नाहीच. पास किंवा नापास, पास किंवा नापास असं म्हणावं लागेल आपल्याला. पुढे जातोय मी. बरं, हा समासाचा कोणता प्रकार आहे हो? सांगा बरं मला. दोन्ही महत्वाचे, दोन्ही महत्वाचे म्हणजे द्वंद्व आहे, पण द्वंद्वमध्ये कोणता? समाहार, इतरेतर किंवा वैकल्पिक. जेव्हा किंवा येतंय तेव्हा काय येतं? किंवा म्हणजे काय? पुढे अमोलने सतार वाजवली या वाक्याचा प्रयोग बघा बरं. प्रयोग ओळखा. प्रयोगावर तुम्हाला प्रत्येक परीक्षेला प्रश्न आहे, तुम्हाला समासाला प्रत्येक प्रश्न परीक्षेला प्रश्न आहे समासावर.
अमोलने बघा, पहिली गोष्ट वाजवणारा कोण? अमोल. कर्त्याला प्रत्यय आला, कर्त्याला जर प्रत्यय आला तर ते कर्तरी प्रयोगाचं वाक्यच नाही. बघा, तो कर्तरी प्रयोग नाहीच आहे. म्हणजे इथे तर मग त्यांनी सरळ सांगितलं, हा काय वाजवली? सतार वाजवली. कर्माला प्रत्यय नाही म्हणजे हा कर्मणी प्रयोग आहे. ठीक आहे, कर्मणी आहे, पण याच्यातला कर्ता हा प्र जास्त महत्वाचा या ठिकाणी. मग याला काय समापनमध्ये काय असतं माहिती आहे का? शेवट असतो, कशाच तरी एंड असतो, शेवट. नवीन मध्ये कडून असतो, पॅशिव म्हणतो आपण त्याला, कडून. शक्यमध्ये काहीतरी करवते, शक्य असणे ते शक्यमध्ये असतं. आता इथे प्रधान कर्ता हा प्रधान आहे, प्रधान कर्तुक कर्मणी, तो लक्षात ठेवावा लागेल या ठिकाणी. बरोबर का? इंटरेस्टिंग आहे. आणि येस, तुमचे उत्तर येत आहेत या प्रत्येक प्रयोगावरचे मॅक्झिमम प्र अरे तुम्ही बरेच जण म्हणतात मला नाही जमत ते प्रयोग, मी काय करू आता. बघा, उदाहरणं सोडवणार आहे, एका एका प्रयोगावरचे दहा दहा पंधरा पंधरा उदाहरणं वाचा, लिहून काढा, समजून घ्या, कसं जमत नाही बरं बघू आपण. काय होतं माहिती आहे का, सगळ्यात महत्वाचं सांगतो, आपली मेहनत आहे ना कमी पडते, दुसरं काहीच नाहीये, दुसरे सगळे नाटक आहे. मेहनत करा, सातत्य ठेवा, बिनकामाच्या गोष्टी तिथून दूर राहा, चांगल्या ठिकाणी वेळ द्या, आपोआप तुमचा रिझल्ट येतो, स्कोअर वाढतो. पण आपलं लक्ष कुठे आहे हे आपलं माहीत असणं गरजेचं असतं. लोकांना सांगण्यासाठी आपण अभ्यास करत असाल तर त्याला काही अर्थ नाही, ते तसं करूच नका. मग तुम्ही एन्जॉय करा लाईफ. संहारचा विरुद्धार्थी शब्द, कारण मला माहिती मी स्वतः जर दोन महिने एखाद्या विषयाचं रिव्हिजन नाही केलं ना, मी झिरो होतो. दोन महिने जर नाही केलं ना, विसरून जातो आपण त्या ठिकाणी जर ते वाचलं नाही तर. संहार, उत्पत्ती, विनाश, क्षय, नाश. आता हे नवरात्री चालू आहे, मग ते राक्षसांचा संहार केला, महिषासुराचा संहार केला त्या देवीने, तुळजा भवानीने. मग ते संहार म्हणजे काय? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. संहार करणं म्हणजे एखाद्याचा संपवणं, त्याचा विनाश करणं हे समानार्थी आहे. त्याचा क्षय करणं समानार्थी आहे, त्याचा नाश करणं समानार्थी आहे. उत्पत्ती, इथे काहीतरी नवीन उदयाला आणणे, संहार म्हणजे त्याला नष्ट करणे. लक्षात ठेवा, मी पुढे जातोय. पुढीलपैकी मिश्र वाक्य ओळखा. बघा, मिश्र वाक्याचे चार प्रकार तुम्हाला पाठ असले पाहिजे. उष्व संकार हे वाक्य तुम्हाला पाठ असलं पाहिजे. उष्व संकार, चला सांगा ते चार प्रकार, मी तुम्हाला शॉर्टकट देतोय. उष्व संकार हे ते चार प्रकार आहे. हे चार प्रकारचं वाक्य आलं की समजायचं ते मिश्र वाक्य, एक मुख्य आणि एक गौण, आणि जोडले तर उभयान्वयी अव्ययानं असणारे. वसंतात फुलबाग बहरते, वसंतामुळे फुलबाग बहरली, वसंत आल्याने फुलबाग बहरली. वसंताचे जेव्हा आगमन होते तेव्हा फुल फुलांना बहर येतो. चला काय बघा, पहिलं तर इथे हे केवल आहे, इथे उभयान्वयी अव्ययच नाही रे या तिन्ही मध्ये वरच्या. हे जेव्हा तेव्हा आहे का? बघा इथे लक्ष द्या, जेव्हा तेव्हा. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे.
मिश्र वाक्य म्हणजे काय? याच्यातलं काय बरं? उद्देशदर्शक आहे, स्वरूप आहे, संकेत आहे की कारण आहे? सांगा. जेव्हा तेव्हा काय येतं? संकेत. संकेतार्थी आहे, लक्षात ठेवा. चार प्रकार आहे, चारी मधला असेल तर तुमचं उत्तर येणार. मी पुढे जातोय. मी शहरातील विविध बँकांमध्ये टिंबटिंब मारला. बघा, हे हा फार सोपा प्रकार आहे, पण मराठी वाचायची सवय पाहिजे तुम्हाला तर हा सोपा आहे. फेरफटका, नजर, फटका, दृष्टी. आता बँकांमध्ये काय मारतो? ते जे मारलाय का, हे मारलाय हे क्रियापद महत्वाचं आहे बरं, कारण ते क्रियापद याच्यानुसार ठरणार आहे. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय मारतो आम्ही? फेर फटका मारला. नजर आल्यावर पुढे काय होईल? नजर मारली. फटके, फटका मारला नाही म्हणू शकत आम्ही. बँकामध्ये फटका कशाला मारली? चोर आला त्याला फटका मारला, तो विषय वेगळा होता. दृष्टी टाकली म्हणू आम्ही, नजर फिरवली म्हणू आम्ही, पण फेर फटका मारला. बघा इथे लिंगाचा विषय हा तो जमला पाहिजे. पुढे जातोय मी. हा, भरल्या गाड्याला सूप जड नाही या म्हणीचा अर्थ. म्हणी भारी आहे, म्हणी वापरल्या पाहिजे दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा. अतिशय गरज असली तर काही चालतं. दिसायला श्रीमंत पण अन्नाला महाग. मोठ्या कामात लहान काम सहज होणे, सामर्थ्याच्या जोरावर अधिकार गाजवणे. बघा, भरल्या गाड्याला सूप जड नाही. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. म्हणजे भरला गाडा आहे, मोठा गाडा आहे, त्याला ते सूप टाकल्याने काय फरक पडणार बरं? मोठ्या एखादं काम आहे, त्याच्यात लहानसं एखादं काम सहजपणे होऊन जातं. इंटरेस्टिंग, महत्वाचं. मी पुढे जातोय. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढील क्रियापदाला समानार्थी क्रियापद ओळखा म्हटलंय आणि खुंटणे असं क्रियापद आहे. कोणतं? खुंटणे. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. चला, तुम्हाला काय वाटतं कोणतं क्रियापद? उत्तर द्यावं लागेल. धाडणे, थांबणे, मारणे, फसवणे, खुंटणे. आपण म्हणतो ना एखाद्या याचा विकास खुंटला. बारा नंबरचा प्रश्न आहे, खुंटला म्हणजे काय? थांबला एखाद्या झाडाचा, वृक्षाचा, कोणाचाही. नाक दाबले की तोंड उघडते म्हणीचा अर्थ. हे सोपं आहे तुमच्यासाठी. अडवणूक करून काम साधणे, उपदेशाप्रमाणे वर्तन असणे, मालकापेक्षा नोकर स्थिर जोर, कुठे गेलं तरी मनुष्य स्वभाव सारखाच. काय वाटतं तुम्हाला? सोपं आहे ही, आपण म्हणजे वापरतो म्हणी. नाक दाबले की तोंड उघडते. काय? तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही देणार आहात. चलो, म्हणजे एखाद्याचं अडवणूक करायची एका ठिकाणी आणि त्याच्याकडून काम करून घ्यायचं. ओके, मुद्दा महत्वाचा आहे. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. भारतात त्यांनी स्त्री शिक्षणाच्या कार्याची टिंबटिंब रोवली. ओनामा, पालखी, आरंभ, मुहूर्तमेढ. काय रोवतो आम्ही? आता ओनामा म्हणजे सुरुवातच या, प्रारंभ आरंभ तेच आहे, पण रोवली काय रोवली? मुहूर्त मेढ रोवली. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. मुहूर्त मेढच म्हणणार आम्ही याला. मी पुढे जातोय. वाक्यात योग्य विभक्ती प्रत्यय वापरा म्हटले. बघा विभक्तीचा प्रत्यय कोणता येईल व्यवस्थित बघा. हे वाक्य तुम्हाला थोडंसं झूम करतो, व्यवस्थित दिसेल. हत्ती टिंबटिंब शरीरा टिंबटिंब जो भाग हाती लागला त्या टिंबटिंब त्याने हे वर्णन केले. आता बघा हत्तीचे चे चे चा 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 चाचीचे तसचे, बघा बरं मुख्यत्वे षष्ठी विभक्तीकडे यांचं जास्त लक्ष आहे. आता काय म्हणणार, पंधरा नंबरचा प्रश्न आहे. एक दिव्यांग अंध व्यक्ती आहे, त्यांनी हत्तीला हात लावलाय आणि मग ते वर्णन करतायत काय? पंधरा नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतंय? बघा हत्तीचे शरीराला म्हणू का आम्ही, हत्तीच्या शरीराला म्हणावं लागेल आम्हाला. इथेच आमचं उत्तर आलं, संपलं ना, इथेच आलं उत्तर. हत्तीच्या शरीराचा म्हणू आपण चा, इथे चा दिलाय. जो भाग हाती लागला त्याचे त्याचे ओके त्याने वर्णन केले. झालं ना, चा च्या चा. हम्म हम्म यस. आगे पुढे जातोय मी. पुढचा प्रश्न, समास कमरपट्टा या शब्दाचा समास ओळखा. बघा कमरपट्टा चतुर्थी बहुव्रीही, सप्तमी बहुव्रीही, सप्तमी तत्पुरुष, चतुर्थी तत्पुरुष. पहिली गोष्ट, हा बहुव्रीही आहे की तत्पुरुष आहे? बहुव्रीही म्हणजे तिसऱ्याच पदाबद्दल बोललं जातं आणि तत्पुरुष मध्ये काय असतं की दुसरं पद महत्वाचं असतं. मग तुमचं काय म्हणणं आहे? कमरपट्टा या शब्दाचा समास, सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. आता बघा हे बहुव्रीही तर नाहीये. पट्टा, पट्टा कशाचा? वेगवेगळा पट्टा असू शकतो. हा कमरेचा पट्टा आहे, दांडपट्टाही असू शकतो. दुसरं पद महत्वाचं आहे, पण कमरेचा पट्टा, कमरेचा हे जे चाची जे येत आहे का, हे तुम्हाला सप्तमीमध्ये तर नेत नाहीये, चतुर्थी तत्पुरुष मध्ये घेऊन जाते. कमरेला पट्टा असं म्हणू, कमरेचा म्हटल्यापेक्षा इथे कमरेला पट्टा, ओके असं म्हणू शकतो आपण. उत्तर तुम्हाला तिथे देता आलं पाहिजे. मी पुढे जातोय. आदर्श या शब्दाचा कोणता अर्थ बरोबर नाही? बघा बरं, कोणता अर्थ बरोबर नाही असं म्हटलेलं आहे, उत्तर द्यावं लागेल. आदर्श, आणि तुमचं शब्द बघा, इथे मुद्दा काय आहे, जितकं जास्त सराव कराल तेवढं तुमचा स्कोर वाढत जाणार आहे. बरेच जण आहे माझा स्कोर इतकाच येतोय मग त्याच्या पुढे जातच नाहीये, तुमचे रिव्हिजन्स कमी पडतायत. आणि रिव्हिजन काही आहे एका दिवसात होत नसते, वेळ द्यावा लागतो, सातत्याने मेहनत घ्यावी लागते आणि तुम्ही घेतायत ती. आदर्श, नमुनेदार, सुलभ, प्रमाणभूत, उत्कृष्ट. बघा बरं का, अर्थ म्हणजे काय, कोणता नाही, इथे लक्ष द्यायला शिका. काही जण काय करतात, त्यांचा सराव नाही, त्यासाठी म्हणतोय तुम्हाला सराव पेपर सोडवा. हे किती एक तलाठी भरतीचं एकाहत्तर नंबरचं हे सेशन आहे. म्हणजे तुमचे शंभरपेक्षा जास्त लेक्चर फक्त झालेले पेपर्सवर घेतोय आणि त्याचे पीडीएफ देतोय. तलाठीचा एवढा सराव महाराष्ट्रभरात कोणीच करून घेतलेला नाही. आणि इतर तुमचे जे वेगवेगळ्या परीक्षांचे टीसीएसचे पेपर आहे ते जवळपास दोनशे पेपर्स मी सोडून घेतलेले, म्हणजे जवळपास तीनशे लेक्चर जे आहेत ना ते टीसीएसच्या झालेल्या पेपर्सवर तुम्हाला अवेलेबल आहे. ज्यांच्या दम आहे त्यांनी बघा आणि स्कोअर वाढवा. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, चला उत्तर तुमचे रेडी. आदर्श म्हणजे काय, नमुनेदार. आदर्श म्हणजे प्रमाणभूत, आदर्श म्हणजे उत्कृष्ट. सुलभ नाही, हे बऱ्याच जणांचं चुकलं. देतायत उत्तर तुमच्यात बरेच जण. प्रीतीजी आहे, मिथुन आहे, चंद्रकांत, मोहन, अश्विनी, मनीषा, ज्योती, शुभांगी, कल्पना, चंद्रकांत, वीणा, अर्चना, नूतन, वैशाली. चला कमेंट चालले आहे तुमच्या जोरात आहे, काही हरकत नाही, अभ्यास आहे. बघा तुम्हाला किती शब्द कळाले या ठिकाणी. आदर्श, नमुनेदार, प्रमाणभूत, उत्कृष्ट. ज्यांना नाही येत ना त्यांनी वहीवर लिहित चला आणि दुसऱ्या दिवशी कोणासोबत तरी चर्चा करा किंवा स्वतः वाचा एकदा कधीतरी दोन चार दिवसाने. परफेक्ट. बघा मार्क्स आपोआप वाढत नाही, ते वाढवायचे मेहनतीने वाढणार, शॉर्टकटने मार्क्स वाढणार नाही. प्रकाशचा समानार्थी शब्द विकास, कर, प्रभा, किरण. बघा करासाठी काय काय शब्द आहे हो, हात हा शब्द असतो, हस्त हा शब्द आहे, किरणांना सुद्धा कर म्हणतात बरं का, किरण याला सुद्धा कर म्हणतात. पण आम्हाला विचारलं प्रकाश म्हणजे काय. अठरा नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, प्रकाश म्हणजे प्रभा. हे फसवणार आहे, काही जण दोन तीन कडे ही जातील, हे याच्यात तुम्ही कट करणार. पण इथे एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील उद्देश ओळखा. मुलाने दप्तर भरले, उद्देश काय? उद्देश म्हणजे कर्ता, हे किमान माहीत असणं गरजेचं आहे. दप्तर मुलगा मुलाने भरले भरले आणि मग कर्ता ओळखता आला पाहिजे, कर्म ओळखता आला पाहिजे, क्रियापद ओळखता आलं पाहिजे. क्रियापद आपलं सहज ओळखता येतं, क्रियावाचक शब्द असतो आणि जिथे असं दोनच त्याचं आपण म्हणतो त्याला पहिला कर्ता आणि दुसरं कर्म, तर सगळ्या ठिकाणी तसं नसतं. ओके, तर थोडंसं तिथे पण इथे भरणारा कोणी मुलगा आहे, उद्देश मुलगा आहे, कर्ता मुलगा आहे.
प्रश्न पुढचा आहे, हमरी तुमरीवर येणं या वाक्प्रचाराचा अर्थ बघा बरं. हमरी तुमरीवर येणे म्हणजे काय? भांडण करणे, हरवणे, पाठलाग करणे, पळून जाणे. आणि हा वाक्प्रचार अनेक वेळा आला, या वर्षात तरी जास्त आला, दोन तीन परीक्षांना आलेला आहे. उत्तर देता आलं पाहिजे. हमरी तुमरीवर येणं वीस नंबरचा प्रश्न आहे, चुकावू नका. बघा पंचवीस पैकी तुमचे दोन जरी चुकले ना तरी तुम्ही नापास या. हे वाक्य फार महत्वाचं आहे माझं. दोन जरी चुकले तरी तुम्ही तुम्ही बाहेर आहे परीक्षेच्या. त्याच्यामुळे तुम्हाला इथे एक एक एकही नाही चुकला पाहिजे, या दिशेने तुम्ही जायचं. हमरी तुमरीवर येणं म्हणजे काय? भांडण करणे. हा, पुढे जातोय आपण. भावे प्रयोगाचं उदाहरण ओळखा. बघा बरं का, प्रयोगावर किती प्रश्न आले एका पेपरमध्ये याचाही थोडासा विचार करा. म्हणजे आपल्याला कोणता विषय तुम्हाला मराठीमध्ये ना काय वाचायचं ते याच्यातून कळालं पाहिजे. कोणाला विचारत बसू नका मी काय वाचू, कोणी तज्ज्ञ नाहीये, तज्ज्ञ तुम्ही आहे. ओके ओके, चला धन्यवाद. जय श्री ताई. आईने मुलांना उठवले, मुलांनी कविता वाचली, मुलांनी अभ्यास केला, मुलांनी खिचडी खाल्ली. तुम्हाला प्रयोग ओळखण्याची सोपी टेक्निक मी काय सांगितली? कर्ता, कर्त्याला प्रत्यय नसेल तर कर्तरी प्रयोग, कर्माला प्रत्यय नसेल कर्मणी प्रयोग, आणि दोघांनाही प्रत्यय असेल तर तो भावे प्रयोग. बस सगळं. प्रयोग हा कशावरून ओळखायचा असा एकदा प्रश्न आला होता. प्रयोग हा कर्त्यावरून ओळखायचा, हे प्रत्ययावरून ओळखायचा, बस संपलं. प्रत्यय त्याचं काही घेणं देणं नाही आम्हाला, त्याचा अर्थ काय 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 काही नाही, ते त्याचे संबंध तो विषय वेगळा, कारक अर्थ वेगळा आहे. हा, मग आईने मुलांना उठवलं, बघा कर्ता कर्म, मुलांनी कविता वाचली, कर्म, कर्माला प्रत्यय का नाही, मुलांनी अभ्यास केला, बघा बरं का इथे कर्म आहे का, आणि मुलांनी खिचडी खाल्ली. आता या ठिकाणी कर्त्याला आणि कर्माला प्रत्यय असलेला तो भावे. एकवीस नंबरचा प्रश्न आहे आणि तो आईने मुलांना उठवले, एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. पुढे आपल्या ज्ञानेंद्रियांचा वापर जागरूकपणे हवा. काय करील, कर, करायला, करतो. हा हे ना मागच्या दोन तीन वर्षामध्ये हे प्रश्न वाढले. खरं म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं अरे हे लय सोपं आहे, पण काही वेळेस परीक्षेमध्ये आपल्यावर प्रेशर असतं त्यावेळेस काही जण चुकवूनही येतात. पण हे फुकटचे मार्क आहे हे सांगायला मला म्हणजे काही वेगळं वाटत नाहीये. आपल्या ज्ञानेंद्रियांचा वापर जागरूकपणे करील, कर, करायला, करतो. शेवटी हवा आहे ना, कर करील हवा तर होणार नाही, आपण हवा करतो तशी, हा नाही, कर हवा अजिबात नाही, करायला हवा. ज्ञानेंद्रियांचा वापर जागरूकपणे करायला हवा. ते हवा नसतं तर मग करतो आला असतं, करतो असं आलं असतं, बरोबर ना? हो, पण तो शेवटी हवा आला आहे, त्याने मग त्या ठिकाणी त्याचा अर्थ बदलवला आहे. पुढील पैकी सकर्मक वाक्य बघा, याचा बेस काय माहिती का? प्रयोग. हा प्रश्न, याचा बेस हाच आहे, कर्ता ओळखता आला पाहिजे, कर्म ओळखता आला पाहिजे. आता इथे सकर्मक वाक्य तुम्हाला विचारलं, तो धावताना थांबला, महाराज दरबारात आले, मुले जोरात ओरडली, मी दार बंद केले. सकर्मक म्हणजे वाक्यात कर्म पाहिजे. बऱ्याच जणांना अजूनही कर्म ओळखता येत नाही. बरेच जण म्हणतात चला मध्यभागी हे कर्म आहे, हे कर्म आहे, हे कर्म आहे. तसं नाहीये, तसं नाहीये. कर्मक्रिया ज्याच्यावर घडते का ते कर्म. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. तो धावताना पडला, हे धावताना हे काही कर्म नाही, धातू साधित आहे. महाराज दरबारात आले, दरबारात हे काही कर्म नाहीये, क्रिया काही दरबारा दरबारावर घडत नाही. मुली जोरात ओरडली, हे जोरात हे काही कर्म नाहीये, ते क्रियाविशेषण आहे. मी दार बंद केले, बंद काय केले? दार, क्रिया दारावर घडते. इथे चौथ्या वाक्यात कर्म आहे. बघा, अजिबात चुकवू नका. मी पुढे जातोय. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गोदावरी परुळेकर पुढीलपैकी कोणतं पुस्तक प्रसिद्ध आहे त्यांचं? बघा, गोदावरी परुळेकरांचं पुस्तक भूमिका आणि उत्सव. जेव्हा माणूस जागा होतो, जेव्हा मी जात चोरली, अंधारातील दिवे, प्रसिद्ध. पाड्यावरचा चहा नावाचा एक धडा होता आम्हाला, तो त्यांच्या त्या पुस्तकातूनच घेतला होता मला वाटतं. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे काय? माणूस जेव्हा माणूस जागा होतो. आणि अशी पुस्तकं कधी भेटले ना तर वाचा. इतर बऱ्याच ठिकाणी आपण वेळ घालवतो, तर अशा चांगल्या ठिकाणी थोडंसं जर वेळ दिला, चांगलं वाचायला शिका रे. बरेच जणांना वाचनच विसरून गेलंय राव. हे असं बघा, तुम्ही म्हणाल सर ते अवांतर वाचून मग माझा अभ्यास कधी होईल? या आजच्या लेक्चरमध्ये ना चार तीन ते चार प्रश्न असे ते फक्त वाक्यरचनेवर आहे, म्हणजे आठ गुण. तुम्ही असे अवांतर जरी पुस्तक वाचले ना, आठ गुण तुमचे ते वाचनातून, आणि ते अवांतर वाचनामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे सगळे होतात ना तुमचे. ओके, ते लक्षात घ्या. अकल्पित या शब्दाचा विरुद्धार्थी. एकदा सगळ्यांनी जे नवीन विद्यार्थी ज्यांना डेलीचे लाईव्ह सेशन बघायचे त्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करत चला, शेअर करत चला लेक्चर्सला. अकल्पित, कल्पित म्हणजे काय हो? आपण ज्याची कल्पना केली तो. आता अकल्पित म्हणजे काय मग? आपल्याला आता याचा विरुद्धार्थी विचारला तुम्हाला. अकल्पित म्हणजे ज्याची कल्पना केलेली नाहीये, जे अपेक्षित नाहीये असं, मग तुम्हाला विरुद्धार्थी विचारलं. विरुद्धार्थी हे बघा, अनपेक्षितचा हा समानार्थी शब्द आहे, अचानकचा हा समानार्थी शब्द आहे, अकस्मातचा हा समानार्थी शब्द आहे, पण अपेक्षितचा तो विरुद्धार्थी शब्द आहे. हम्म तुम्हाला ते आठवलं असेल, अपेक्षित प्रश्नसंच दहावी बारावीला कॉप्या करण्यासाठीचा, हा तर तो नाही हा. ते नवनीत अपेक्षित ते वेगळं, हे वेगळं. अभ्यास इथे कॉप्या चालत नाही, सध्याच्या परीक्षांमध्ये कॉप्या चालत नाही, इथे अपेक्षित चालत नाही, इथे नवनीत चालत नाही, इथे ओरिजिनल क्वालिटी लागते. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, तिथे चाणक्य बॅच आहे, हे तुम्हाला ओरिजिनल घडवतंय. प्रामाणिकपणे अभ्यास करा, पोस्ट काढा, ग्राम महसूल अधिकारी बना, तलाठी बना, झालेले पेपर्स, सराव test paper, notes, live plus recorded session सगळे या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे, बॅच घेतल्यानंतर या नंबरला मेसेज करा, सगळ्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी भेटतील, मराठीच्या, इंग्लिशच्या, गणित बुद्धिमत्ता, जी केच्या. ओके, चला या ठिकाणी थांबूया, धन्यवाद.